साखर कारखान्याच्या अगदी मागील भागामध्ये आपण आहोत, डिस्लरीच्या मागील भागामध्ये आपण आहोत. या ठिकाणी वाघमोडे वस्ती या ठिकाणी आपण या ठिकाणच्या नागरिकांच्या बोलावल्यावरून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गरम पाणी, रसायन मिश्रित गरम पाणी ह्या लोकांच्या वस्तीमध्ये घुसल्याचा दावा या ठिकाणी होताना आपण पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वाहताना या ठिकाणी दिसतंय. शेजारीच यांचा गुरांचा गोटा आहे, या गोट्यामध्ये देखील पाणी शिरल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळते. लगतच असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या भिंतीमधून हे पाणी येत असल्याचं चित्र या ठिकाणी आहे. या पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. आपण पाहू शकता, हे रसायन मिश्रित पाणी या वस्तीमध्ये घुसलेलं आहे. गरम पाणी आहे या ठिकाणी झळायला लागताना आपल्या पाहावयास मिळत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे नेमकी?
हे दरवर्षीचं का हे आहे, दरवर्षी कारखाना चालू झाला की पहिलं पाणी बाहेर येतं. यांना सांगून जरी 3 दिवस झाले, आज मी 3 दिवस झाले सांगितलंय पाणी उचलून तुम्ही आत न्या, तुमचं काम लिकेज काढावं, पण त्यांचं काय अजून रिस्पॉन्स आलेला नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, एकदाच काय असेल ते तुमचं एकदा पूर्ण काम करून घ्या, दरवेळेस येणं आलं नाही पाहिजे पाणी बाहेर. तुम्हाला सांगून तुम्ही आमच्यावर फोर्स लावून कामं करून घेता, परत पोलीस बोलावताय, आत तुम्ही ही करता,
हा पोलीस बोलावताय तुम्ही. हा, गरीबाला असा न्याय देताय का तुम्ही? आणि ही गरीबाचा न्याय कुठे गेला? तुम्ही पण द्या की आम्हाला न्याय. हा, माझं
आम्ही आमची कामे मांडली की तुम्ही ही करत नाही.
हा, तुम्ही मध्ये पोरग कामाला घेत होता तरी काहीतरी कुणाच्या तरी नावाखाली ही करून दबाव आणला त्यांना आणि कामावर घेणार पोरग तुम्ही रद्द केलं.
हा,
ही जर माझ्या घरी असं होत असल्यासारखं, माझं पोट त्याच्यावर आहे गुरांच्या वरनी. हा, मला मालक नाही, माझं एक पोरग कामाला घेतलं म्हणून काय बिघडताय तुमचं? हा, 4 दिवस झाले की पाणी येत आहे कारखान्यातनं घाण. हा, माझी रस्त्यावर गुरं पाण्यात आहे ती, गुरं पाण्यात आहे ती, गुरांना मच्छर चावतात, माणसं आजारी पडतात, व्हायलाच पाणी खराब झालंय. हा, कुठे गेला कारखाना आता? तर पोलीस घेऊन येत आहे वय. हा, पाईपलाईन अडवली तर आमच्या घरावर पोलीस आणलं. हा, असं करून तसं करून आता कुठे गेला? झोपी गेला वय कारखाना. हा, मच्छरनी सगळ्या माणसांना, गुरं माझी आजारी पडले, ती 4 पोती गोळीची भिजली. हा, ती कोण भरपाई देणार? कारखाना देणार का?
कधीपासूनचा प्रश्न आहे हा?
ही 4 दिवस झालं पाणी येत आहे. साहेब लोक येते ती बघून जाते ती. हा साहेब, आता मगाशी एक साहेब आला, म्हणलं माझ्याकडे नाही ती. म्हणलं तू येऊच नका इकडे परत, कशाला येतोय तू, तुझ्याकडे नाही म्हणल्यावर. तुम्ही दक्षता घ्या, ही दक्षता घ्या या कामाची, आणि कामाला देखील माझं एक पोरग घ्या तुम्ही. हा, परत असं ही केलंच नाही पाहिजे. आम्ही ऑफिसला माझ्या म्हाताऱ्याला चालाय नाही तरी ऑफिस मध्ये दोन येडं घातलं म्हाताऱ्याने. हा, त्याचं वय आहे का आता 70-80 वर्षाचं म्हातारं तुमच्या दारात येत आणि तुम्ही दुर्लक्ष करताय होय? हा, पहिल्यांदा माझ्या पोराला एका कामाला घ्यायचं तुम्ही. ही मला तुमचं 6 महिन्यातनं 4 दिवसात हायच पाणी घाण, 4 दिवसाला हायच पाणी घाण. हा, आम्ही कसं जगायचं? आमचं पोट त्या ह्याच्यावर आहे, गुरांच्यावर. येऊन बघा इथं कसं काय चाललंय ती. रात्रभर पाण्यात माझी गुरं ती. हा, आम्ही तिकडे झोपायला, इथं माझं पोरग ही करतोय आणि एका पोराला कामाला लावलं म्हणून तुम्हाला काय बिघडतंय? हा, ही घाण पाणी आहे, रसायनयुक्त आहे, गरम पाणी आहे, त्याच्यात पाय बुडावलं तरी बोट नसते ती आमची.
कसलं पाणी हे?
हा, शेण टाकाय येईना आम्हाला, कुठं काम कराय येईना, कसं का जायचं तिकडं आम्ही? हा, तुम्ही साहेबांनी ह्याची दक्षता घ्यायची. माझं एक ही करायचं, पोराला कामाला लावायचं. तुमचं 12 महिने ही आम्हाला त्रास आहे, या 12 महिने आम्हाला त्रास आहे ह्यो घाण पाण्याचा. ह्याची तुम्ही सोय लावायची.
या ठिकाणी
गरीबाच्या पाठी नाही होय तुम्ही. हा, मध्ये किती कालवा केला तुम्ही. कारखान्यातला अख्खं MD साहेब घेऊन आला इथं आमच्यापर्यंत. माझ्या पोराने व्हायचं पाईपलाईन अडवली तर आता काय होतंय तुम्हाला हे करायला? हा, माझ्या पोराला कामाला घ्या तुम्ही, कुणी का असाना, MD असू नाही तर कुणी असू, इथपर्यंत या आणि बघा इथली कंडिशन कशी काय आहे ती. जित्राबा माझी रासर पाण्यात आहे ती. हा, आमचं पोट गुरांच्या वरनी आहे, तुम्ही दक्षता घ्या. 4 दिवसाला तुमचं पाणी येतंय आमच्या कारखाना बाहेर, 4 दिवसाला पाणी येतंय, घाण पाणी आणि गरम पाणी आहे. ही काय गार पाणी नाही किंवा चांगलं पाणी नाही. किती झाडं जाळली माझी, गुरं ही तर माझी आम्ही बांधत होतो तर त्याला गुरांना सावली देखील राहिली नाही. हा, कसं वागायचं आम्ही? आम्ही काय करून जगायचं सांगा की, नाही तर एकतर द्या आम्ही खातून मरतो, तुमचं तरी समाधान होईल म्हणजे. हा, वैताग दिलाय वय तुम्ही. माझं बघायला कोण नाही म्हणून. माझा मालक असता तर नसता होय तिथपर्यंत गेला. गरीबाला न्याय नाही वय. मोठ्याची तुम्ही घरं भरताय आणि आम्हाला त्रास देताय वय. पण आम्ही तुमच्या ह्याच्यात आहे का? आमचा त्रास तुम्ही घेताल का? हा, काही करा आणि एक पोरग कामाला घ्यायला लावा माझं. ही मला सारखी असली भरपाई येते घाण पाण्याची सारखी. काही करा तुम्ही. हा,
या संदर्भात कारखाना प्रशासनाशी संवाद साधलेला आपण भेटला होता त्यांना.
दादागिरीने तुम्ही पोलीस आणताय. हा, आमच्यात बळ नाही म्हणून वय तुम्ही कारखान्याची ताकद लावताय वय त्याला. हा, कशावर आम्ही भागवायचं?
या ठिकाणी आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मागील भागामध्ये आहोत. या ठिकाणी वाघमोडे वस्ती या ठिकाणी आपण आहोत. एका कुटुंबाचं जीवनमान या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या गरम पाण्यामुळे, रसायन मिश्रित पाण्यामुळं उद्ध्वस्त होत असल्याचं चित्र या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी जनावरांच्या गोट्याकडे पाणी जाण्याची वेळ आलेली आहे, मात्र कारखाना प्रशासनाकडून याच्याकडे कुठलाही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. गरम पाणी आहे हे या ठिकाणी थांबणं देखील मुश्किल आहे. अशा गरम पाण्यामध्ये गुरांच्या गोट्याजवळच ही परिस्थिती आहे. या ठिकाणी रसायन मिश्रित पाणी जात असल्यामुळे लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. जखमा होत आहेत, तो त्यांना त्रास सहन. काय सांगाल पुढे तुम्ही? जे अधिकारी आहेत कारखान्याचे, MD असतील, त्यांना भेटलाय का?
अहो, माझ्या सासरे माझं चाला येई नाही तरी दोनदा कारखान्यात गेले तर. हा, MD साहेब कुठं पुण्याला गेले तर मिटिंगला. हा, किती वेळा कारखान्यात जायचं बरं? माझी सोय पण नाही, मला मालक नाही तर. मालक असल्यावर काळजी घेतली नसती का? काय होत तुम्ही एक वर्ग कामाला घेतलं म्हणून? होय, गरीबाला तुम्ही न्याय द्या की. हा, मोठ्याची चार चार कामाला घेताय आणि माझं पोरग एक घेतलं म्हणून काय फरक पडतो या? आमच्यात ताकद नाही म्हणून तुम्ही मागच्या वेळेस पाईपलाईन करायच्या वेळेस पोराने अडवली तर पोलीस आणून पाईपलाईन करून घेतली वय, आणि पोराला हमदुम केलं. का केलं तुम्ही? आता तुम्हाला कोण करायचं हमदुम? आता या पोलिसांना घेऊन म्हणा इथं आणि बघा कसं काय आहे ती. त्यावेळेस पोलीस पण म्हणलं, काय तुमच्याकडून परत काय झालं तर आम्ही जबाबदार आहे या. ती पोलीस देखील त्यावेळेस तसं म्हणलं, हा आम्ही दखल घेतो म्हणलं. आता कुठे गेलं पोलीस? गरीबाला न्याय द्या तुम्ही फक्त. आमचं त्याच्यावर घर आहे. माझं म्हातारा म्हातारी म्हातारी आहे ती, चाला येई नाही त्यांना. आणि कोण जायचं कारखान्यात व 4 दिवसाला आणि 2 दिवसाला? परिस्थिती पण आमची तशी नाही की ही सोसायचोगी. परिस्थिती असल्यावर सोसू पण, पण तसं जीवन पण आमचं नाही. बाया माणसाने ह्या गुरांना खायला आणायचं, टाकायचं, आणि ही तुमची 4 दिवसाला असली नुकसान येईल. हा, कसं करायचं सांगा की. रातून दिवस आम्ही काम करतोया आणि तुमच्या असल्या घाण पाण्याची झळ सुचतोया. तुम्ही विचार केला पाहिजे मोठ्या माणसांनी. बघाय नाही कोणी म्हणून तुम्ही तसं करताय का?
या ठिकाणी माळेगावात वाघमोडे वस्तीनजीक माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं गरम पाणी, रसायन मिश्रित पाणी वस्तीत घुसत असल्याचा दावा या ठिकाणी होताना दिसतोय. नाव काय म्हटलं आपलं?
माझं का रेखा दशरथ दडस.
रेखा दशरथ दडस यांच्या घरामध्ये, घराच्या पूर्ण परिसरामध्ये हे कारखान्याचं रसायन मिश्रित पाणी पसरल्याचं आपण पाहू शकता.
आणि 4 दिवसाला पाणी येतं ही.
तसा दावा त्यांच्याकडून होताना दिसतो. यापूर्वी अधिकारी वर्गांना माळेगाव सहकारी साखर कारखान्यातील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या, मात्र प्रशासनाकडून कुठलीही हालचाल होताना दिसत नाही. हा वर्षानुवर्षीचा प्रश्न आहे की
हा, वर्षानुवर्षाचा प्रश्न आहे. सारखं पाणी येतं कारखान्यात.
म्हणजे दरवर्षी हे आहे.
दरवर्षी 6 महिने काय की 6 महिन्यातनं 10-15 वेळानं. आज तरी ही बरं आहे, काळं काळं कुळकुळीत पाणी असतं, ही काळं झार पाणी असतं. थांबा की तुम्ही काही करा साहेब, आणि ती सगळं आमचं व्यवस्थित ही करायला लावा. आणि ही एक ही.